नमस्कार, जय शिवराय. 2 दिवसापूर्वी एका लोकसभा सदस्यानं एक सीमा प्रश्नासाठी आणि संबंधित मराठी समाजासाठी उद्देशून मुद्दाम त्यांना त्रास होऊ दे असं बोललेलं आहे की सीमा प्रश्न संपलेला आहे, त्याला माती दिलेली आहे आणि त्याच्याबद्दल बोलण्यात काय अर्थ नाही आहे असं त्या लोकसभा सदस्याचं म्हणणं आहे. मी सर्वप्रथम त्या लोकसभा सदस्याचं मी खंडन करतो, निषेध करतो. कारण ह्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला अधिकार दिला आहे की तुमचं मन, तुमचा प्रश्न तुम्ही मांडू शकता, हे संविधानामध्ये आम्हाला अधिकार दिलेला आहे. तर त्याची पायमल्ली करत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा देखील त्यांनी अपमान केला आहे. कारण आम्ही जे मागतोय ते आम्हाला मिळत नाही आहे. त्यासाठी इथला मराठी भाषिक, इथले मराठी लोक आज इथं आंदोलन करतायत आणि इतके वर्ष, गेली 60 वर्ष आम्ही आंदोलन केलोय. जेव्हा हा लोकसभा सदस्य जन्माला आला नव्हता तेव्हापासून आमचं हे आंदोलन आहे. आणि ते आंदोलन करत असताना ते आपली जी मागणी आहे, महाराष्ट्रामध्ये जाण्याची जी मागणी आहे, त्या मागणीवरती आता सुप्रीम कोर्टामध्ये दावा चालू आहे, सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे. ते सुप्रीम कोर्ट काय आदेश देईल त्यावर सर्वांना मान्य करावं लागेल. तोपर्यंत आपण इथं कोणाचीही मनं इथं दुखवता कामा नये. कोणीही त्या त्या ज्या पक्ष, तो जे पक्ष आहे, जो लोकसभा सदस्य, तो पक्ष जो व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला मी सांगू इच्छितो की मराठी माणसाच्या मतांवरतीच तुम्ही ह्या ठिकाणी निवडून येत आहे आणि त्या मराठी माणसांना तुम्ही डिवचताय. त्या पक्षातील समस्त मराठी समाजाच्या नागरिकांना असतील किंवा समाजाला मी सांगू इच्छितो की आज त्यानं संपूर्ण मराठा समाजाचा, मराठी भाषिकांचा अपमान केलेला आहे हे बोलून, तर तुम्ही देखील त्या पक्षातील लोक देखील त्याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे, त्याचा निषेध केला पाहिजे, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मी त्याचं नाव मुद्दाम घेतलेलं नाही आहे. त्याचं कारण एवढंच की त्याचं नाव घेऊन त्याला मोठं मला करायचं नाही आहे, कारण त्याची किती बुद्धिमत्ता आहे हे त्याच्या बोलण्यावरून समाजाला कळतं. तर तसल्या फालतू माणसाला आपण त्याचं नाव घेऊन मोठं करायचं नाही आहे. समाजाला विनंती आहे, तुम्ही कोणीही हे करत असताना त्याचं नाव तुमच्या तोंडामध्ये घेऊ नका.